Good morning guys and welcome back to another vlog guys. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ओके गाईज, तर ह्या ब्लॉगमध्ये मी चाललोय डोंबिवलीला, कारण की तिकडे कावकाव आहे तर भरपूर मजा येणार आहे. ओम वगैरे सगळे भेटतील, आजी वगैरे. आरुष आणि काकाची जोडी
हाय कर, हाय कर.
इथे ये असा. हा आता दिसतंयस
हा कुत्रा.
बघा आमचा आरुष पारुशी आहे <laughs> ना.
पारुशी आरुषी आमचा. संध्याकाळी
गाईस आत्ताच लेट झालेला आहे आम्हाला, बघू आता किती वाजतात.
आठ.
आणि गाईस सकाळपासून ना इथे एकतर लाईट पण नाहीये, तर अख्खी वाट लागली आणि माझ्या मोबाईलची चार्जिंग पण नीट नाही आहे, फक्त इथे तीस चाळीस टक्के असेल. तर जास्त काय शूट आपल्याला करता येणार नाही वाटतात. तर बघू मी जेवढा होत असेल तेवढा करेन आणि तुम्हाला दाखवेन. तर चला आता निघूया डोंबिवलीला, let's go. Okay असं चला आता आम्ही निघतोय आणि आम्ही ओला बुक केले. तर दादू साहेबला तिकडे गेला ओला वगैरे बघायला. तर पावसाळा वातावरण आहे म्हणून आम्ही गाड्या वगैरे काढत नाही, नाही तर स्कूटी आणि बाईक आपली काढली असती. चला आता निघूयात, let's go. पण रेडी झाले. पप्पा कुठं राहिले काय पण आलेले. चला पोरं सगळी क्रिकेट खेळतात, चला त्यांना बघूया. खेळाय का क्रिकेट खेळतो तू? हा हे बघा आपला कुत्रा. ए कुत्रा चल बाय बाय. ओके तर फायनली पोहोचलोय. चला आता वरती जाऊया. काय मामा?
Hi guys.
काय सर इथं आलोय. हे बघा झोपलीत. झोप झोप. आजी आपली कोलंबी साफ करते.
कुठून इकडनं गेली असेल ती टाकीची इकडनं.
नवीन मासे टाकलेत फिश टँक मध्ये. हे बघा.
त्या सोनपणाकडे धाव सुटतात ना.
आणि त्यांची पिल्ल.
ताकि इलाज जारी रख सके, वरना ना पूछ क्या रहे हैं?
आणि त्यांची पिल्ल.
फैमिली से परमिशन लेना होता है.
यो बघ, आपला बादशाह पण आलेला आहे, मगाशी चालतंय यो कार्तिक. आणि आता जर आम्ही चाललोय टॅरेसवर ओमच्या. बघूया ओमचा टॅरेस तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे वाला ओमचा टॅरेस, इथं आणि इथं. जसे आपले दोन भाग पडतात ना, तुम्ही आमचा पण टॅरेस नसेल बघितला, आमचा पण टॅरेस असंच आहे, दोन भाग पडतात. बघूया यांची काय मस्ती चालू आहे. फुल मोबाईल मध्ये काय चेक करतोय रे?
कॉल करतोय मित्राला. काम.
कोणाला?
काम आहे.
गाईस तर आता ए थांब. गाईस तर आता आपला कार्तिक स्पोर्ट्स मध्ये चालतोय.
ए, काय?
कसा वाटतोय स्पोर्ट्स? गाईस तर अं, आमचा ओम आहे ना, त्यांनी एक पॉडकास्ट चॅनल ओपन केलेला. त्याच्याबद्दल काय वाटतं रे तुला? कसं काय करतोय तो? चांगली मेहनत करतोय का अजून?
चांगली मेहनत करायला, अजून चांगला गेला तर अजून भारी वाटतं जरा.
नाही नाही आता आता मेहनत कशी चालू आहे त्याची?
चांगलं चालू आहे तुझी. होईल तर.
मेहनत करतोय ना तो?
हा?
मेहनत करतोय ना?
करतोय, मला रोज बोलवतो कॉन्टेंटसाठी.
गाईस, कार्तिकसाठी कॉन्टेंट म्हणजे कार्तिकला त्यांनी कॉन्टेंट समजलाय ओमनी. जर कॉन्टेंट पाहिजे असेल तर कार्तिकला बोलत होतो. बघा, म्हणजे खतरनाक गोष्ट आहे. ए ओमी, काय सीन आहे? मी का कार्तिकला विचारला की अं, तुझं पॉडकास्टचं चॅनल कसं झालंय, बोलतोय मलाच बोलत होतो कॉन्टेंटसाठी.
कार्तिक यार, स्टोरी सांग ना प्लीज. पाया.
नेक्स्ट व्हिडिओ आम्ही तुमच्या चॅनलला
बनताव ना, टॉर्च बनताव ना.
चालू.
आता या पॉडकास्ट मध्ये मी पण असणार आहे.
हा, आज पॉडकास्ट करूया ना.
आज आहे ना तू रात्र?
नाही रे.
नाही, आम्ही संध्याकाळी जाणार आहे.
तर आहेत ना, ह्याला कोणला ते कॅमेरामॅन बनवेल आज.
हा.
पण मंचुरियन खाऊया आणि मग जाऊया म्हणून.
हा, संध्याकाळी जाऊ.
ए, नाही, नाही, नाही.
दिखा तेरा वो जलवा दिखा.
असं काय?
कार्तिक बघ, अरे कार्तिक बघा कसा करतोय काय.
जायचं?
अरे
आता थोडी असतं.
ए, काय ए ओम, काय वाटतं तुला?
असं असं.
बाबा बाबा.
तू दाखव.
ए थांब.
तो तो दाखव तरी.
मोबाईल घे, पकड मोबाईल.
हा हा
ए मोबाईल दे, मोबाईल घे त्याचा बाबा. दाखव दाखव.
हा, प- पडला पाहिजे तोंडावर.
काय बोलतो? तोंडावर पडला पाहिजे.
हा, लय मजा आली असते. कंटेंट भेटला असतं नाही?
कंटेंट भेटला असता. कार्तिक पडला तोंडावर.
चढून दाखव वरपर्यंत आणि असा असा
माकड
अरे फुलं.
अरे अरे अरे, आता काय टॅरेसच्या वरती जातो काय?
पुलअप्स मार, पुलअप्स.
अजून एक हात टाक, अजून एक हात टाक.
पत्रे खाली यायच्या.
नाही नाही.
हा, अभी अभी.
अरे बाप रे गाईज, तर हे बघा.
असे लोक लोक घेऊन आले.
अरे अरे अरे
नाही जमत रे.
अर्ध वरने खालचे बोलतील का काय चाललंय?
काय आहे बघा, एक तिकडे ठेवलाय आणि एक तिकडे ठेवलाय आणि इथं आजी शेठ. हा इकडं पण एक तयारी चालू आहे. अरे बाप रे बाप. आणि तिकडं पण एक चालू आहे तयारी. चला दोन्ही चेक करूया. पहिले जाऊया इथं. चला
ड्रिंकिंग दारू सी there.
See there
आता तिथं पेटेल ना, ना तर माझा येईल. खाली आणि खाली ठेव. फुलं बाजूला नको ठेवू तिथे, खाली ठेवती हे करतात.
सीता गँग. इथं हे दोघं आणि तिकडं ह्याचा एकटाच काहीतरी चाललाय. हा तू एकटाच काय?
हे बघ बोलवलं माझ्या पोरांनी.
ह्याची पोरं तिकडे एक कावळा रडतोय. काय चाललंय इथं?
चालू तर आहे. ए चला चला काम झालं घरात लावा.
काव काव बोल.
मला नाही.
तुला नाही येत? तुला येतो काय? काय ए आज काय आहे ओम?
बाबांसाठी काय काय माहिती काय वडे आहेत, हे बोंबील आहे, हे मच्छी आहे, हे भाजी कुठली तरी, हे वडे आहेत, हे मेंदू वडा आहे, भज्जी, आलू वडी, लोणचं, हे डाळ भात आणि सर्वात मेन हे काय आहे पिऊन बघा जरासा, दारू आहे, देशी दारू, देशी फुगा.
डाळ भात आणि सगळ्यात मेन.
अरे अरे कसा ए कसा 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 का?
का आला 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 का
बघा, एक तिकडं आलेलं आहे.
हा हा
इकडून तिकडून फेऱ्याच मारते.
नाही आल्या.
मी हात नाही लावला ना म्हणून खात नाही.
तुझ्या हात लावले.
काय
इकडे चिमण्या आल्या.
तिथं चिमण्यांनी जोर घेतला.
धावला ना.
हम्म. चला तर काहीच तिकडच्या कावळ्यांनी, म्हणजे तिकडचा होता तिकडं कावळ्यांनी काय उचलली पाहिजे, भजी उचलली ना, भजी उचलली.
येत
आता बघू इकडं कसं काय, कोण पहिले घेतो. इथे चिमण्या येतेच,
चला चला,
तिकडं पण लावलं.
अरे चला झालं.
चला चला,
कबूतर पण आला.
कबूतर पण आला गाईज.
थांब थांब थांब, परत काय आता चाकणा, आता चाकणा, आता चाकणा.
कावला पलवन कबूतर. तो नाही, आता मला प्यायचे आता.
हे चल बोलतो माझी दारू, माझी दारू,
माझं माझा पेक भरलाय.
माझी दारू आहे.
आणि असा होणार मेल्यावर.
हे तू फक्त आमच्या फक्त चेहरा ना, फक्त आमचा आवाज ठेव फक्त याच्यात. माझी दारू आहे का, माझी दारू आहे काय करू नको. परत दारू, परत दारू.
कंटेंट
दारू मध्ये तोंड टाकला.
आता वडापाव चकना चकना.
दारू मध्ये टाकेल ते बघ, बोलले ना,
हे दारू दारू दारू
दारू.
दारू पितोय भाई.
हा दारू
प्रेम दारूवर, पहिला प्रेम, फर्स्ट लव.
तो दारू.
दारू दारू नाही आता.
नाही, चकना चकना.
चकना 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 चकना.
फर्स्ट लव.
तो कबुतराला बोलतोय बाई दारू आला बरं का.
तुला शॉर्ट देईल बघ.
आता नाही, थांब. ते तर असायला नाही खातो आता, चकना खातो.
तो बघ नाही रे, तो पी तो पिली त्याने बेकार पिली हा.
भिंगला भिंगला आहे.
बेकार नाही.
नाही, किक लागली त्याला.
आता वडापाव.